नमस्ते मित्रांनो, आपण पाहतोय उत्तर कोकणातली देहरजा नदी. ही नदी उत्तर कोकणातील नागेश्वर नागझिरी महादेव परिसर, जिल्हा पालघर येथे उगम पावणारी सह्याद्री पर्वतरांगेतली एक उपनदी आहे. देहरजा नदीची एकूण लांबी 48 किलोमीटर इतकी असून या नदी काठावर विक्रमगड हे तालुक्याचे ठिकाण आहे. देहरजा नदी ही वैतरणा नदीची उजव्या बाजूने येऊन मिळणारी एक उपनदी आहे. ही नदी दुर्वेश म्हणून एक गाव आहे पालघर जिल्ह्यातलं, त्या दुर्वेश येथे वैतरणा नदीला उजव्या बाजूने येऊन मिळते. सुंदर असा परिसर तुम्ही पाहू शकता देहरजा नदीचा. देहरजा नदी काठावर विक्रमगड हे तालुक्याचं ठिकाण आहे. निरामय अशी शांतता असलेलं हे नदी परिसर. कोकणातल्या नद्या आपण टप्प्याटप्प्याने पाहतोय. यापूर्वी तुम्ही शास्त्री नदी पाहिली, आज तुम्ही देहरजा नदी पाहत आहात. या नदीवर एक डॅमसुद्धा नियोजित आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्पर्धा परीक्षांसाठी या नद्या खूप उपयुक्त ठरतील. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.